माझे पूर्ण नाव प्राजक्ता प्रकाश गणवीर. मी आता चौथीमध्ये शिकत आहे. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव आहे, तहसील ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव मिरचीताईची गाडी. या पुस्तकाचे लेखक आहेत मुकेश शाह. मी वाचलेल्या पुस्तकाच्या कव्हरवर मिरची मिरची आणि टमाटर, काकडी, केळ व इतर फळभाज्यांचे चित्र काढलेले आहे. पुस्तकाचे नाव इंग्रजी व मराठी अक्षरामध्ये लिहिलेले आहे आणि मागच्या साईडला मिरची व टमाटर हे दोघे हसत आहेत. मि मिरचीताई फिरायला निघाली होती. तिला वाटेत टमाटर, केळ व इतर फळभाज्या मिळाल्या. ते त्यांची गाडी चालली होती. त्यांना वाटेत राणी मिळाली. राणी राणीने सैनिकांना आदेश दिला. सैनिक सैनिक मिरचीला पकडून तुरुंगात टाकत होते. तेव्हा मिरची तेव्हा मिरचीला राग आला आणि मिरचीने राणीच्या डोळ्यात फूंक मारली. फूंक मारताच राणीच्या डोळ्यांना आग व्हायला लागली. आग होताच मिरची राणी मिरची डोळे पुसत पुसत निघाली होती. राणीचा पाय केळीच्या सालीवर पडला आणि राणी खाली पडली. मला ही गोष्ट वाचून खूप आनंद झाला.